शेतकरी मित्रांनो, पावसाळी वाटाणा कोणता केला पाहिजे ते या ठिकाणी आज रोजी आपले वाटाणा पेरायचं काम चालू आहे. सर्वप्रथम आपल्याला वाटाणा करताना मित्रांनो जास्त प्रमाणात पाऊस होतो तो आपल्याला टिकाऊ शेंग पाहिजे आणि चांगल्या प्रमाणात शेंग राहिली, जास्त प्रमाणात रोगाचा अटॅक नसला मित्रांनो तर आपल्याला चांगलं उत्पन्न भेटतं. यासाठी आपण सिजेंटा कंपनीचा Mucio vatana पेरलेला आहे. तर वाटाणा पेरताना मित्रांनो आपण जो काही पेरलेला आहे आपल्याला एका एकरासाठी 10 ते 15 किलो बियाणं लागतं. प्रत्येकाची पेरणी वेगवेगळी असते, त्याच्यामुळे आपल्याला साधारणपणे 10 किंवा 15 किलो एकरासाठी बियाणं लागतं. तर आता हे Mucio जो वाटाणा आहे मित्रांनो त्याच्यामध्ये आपल्याला एका जी काही शेंग लागते एका शेंगामध्ये आपल्याला 10 किंवा 11 दाणे निघतात. त्यानंतर हिरवीगार शेंग राहते मित्रांनो, मार्केटला आपल्याला आकर्षक करणारी, व्यापारी लोकांना आकर्षक करणारी शेंग निघते अशा प्रमाणामध्ये. त्यानंतर तुम्हाला सांगतो याचा हिरवागार कलर येतो पूर्णपणे आणि पावसाळ्यामध्ये 12 महिने मार्केटला चालतो अशा प्रमाणात येतो. तर आपण हे दोन पद्धतीने एक पेरू पण शकतो मित्रांनो, दुसरं आपण टोकन पद्धतीने लागवड करू शकतो आणि तिसरी आपण जे काही बेड पडतो बेडवर आपण त्याची ड्रीपवर लागवड करू शकतो. या वाटाण्याची मित्रांनो आपण जेव्हा पेरणी करतो तर 42-43 दिवसाची आपण चांगल्या प्रमाणात स्ट्रक्चर केलं आणि बांधणी केल्यावर आपल्याला 4 तोडे भेटतात मित्रांनो चांगल्या प्रमाणात. आता याचं ॲव्हरेज साधारणपणे सगळ्यांचं वेगवेगळं असतं मित्रांनो. पेरणीचं ॲव्हरेज वेगळं राहतं, त्यानंतर टोकन पद्धतीचं आणि जे काही बेडवर लावतो मित्रांनो ते ॲव्हरेज आपल्याला वेगळं राहतं. त्याच्यावर ड्रीप इरिगेशन करून वाटाणा लागवड केली तर ते चांगल्या प्रमाणात आपल्याला उत्पन्न भेटतं. पेरणीचं आपण केलं आणि समजा डायरेक्ट टोकरी नाही केलं त्याच्यात उत्पन्न आपल्याला कमी प्रमाणात भेटतं, त्यामुळे उत्पन्नाचं साधारणपणे. त्यानंतर आपण जी काही आपली जमीन आहे मित्रांनो, जमीन कोणत्या पण जमिनीमध्ये येऊ शकतो. आपल्या थोडी काळवट जमीन पाहिजे या प्रमाणात तुम्ही बघू शकता आपण या जमिनीमध्ये पेरलेला आहे. म्हणजे चांगल्या प्रमाणात जे काही पाण्याचा निचरा होणारी अशी जमीन पाहिजे मित्रांनो, जेणेकरून आपल्याला शेंग जास्त प्रमाणात खराब नाही होणार. अशा प्रमाणामध्ये हा आजच्या रोजीला आपण हा वाटाणा पेरलेला आहे. आज जी काही आपण पेरणी केलेली आहे मित्रांनो, आपण जे काही याचं साईज घेतली होती 9ची साईज घेतली होती मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. जे काही बियाणं आहे पूर्णपणे या पेटीमध्ये लोड करून असं मित्रांनो 9च्या याच्यावर आपण पेरणी केली होती. या ठिकाणी पूर्णपणे बियाणं टाकलेलं आहे. आपल्याला साधारणपणे असं बियाणं भेटतं मित्रांनो पूर्ण. तर पूर्णपणे याच्यात आपण पेरणी केलेली आहे आजच्या रोजीला आणि अशा प्रमाणामध्ये आपण सिजेंटा कंपनीचा Mucio वाटाणा पेरलेला आहे. लवकरात लवकर उत्पन्न देणारी व्हरायटी आहे आणि मार्केटमध्ये आकर्षक म्हणजे व्यापारी लोक लवकरात लवकर मागणी करणारे आणि आकर्षक कलर आहे, गर्द हिरवा सरळ शेंग येते, 10 ते 11 दाणे निघता अशा प्रमाणामध्ये आपल्याला चांगल्या प्रमाणात उत्पन्न देणारा वाटाणा आहे. तर व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो आपल्या जे काही पावसाळी तुम्ही वाटाणा करत असाल आपल्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ पाठवा. पावसाळी वाटाणा कोणता केला पाहिजे यावर आपण आजच्या रोजीला पूर्णपणे सांगितलेले आहे माहिती. धन्यवाद.